श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चुकूनही करू नका दुसऱ्याच्या सात गोष्टींचा वापर, शंभर टक्के दारिद्र्यता येईल. एक, दुसऱ्याची अंगठी कधीही आपल्या बोटामध्ये घालू नये. दोन, कधीही कोणाकडून पैसे उधार घेऊ नयेत. तीन, स्त्रियांनी कोणाचेही दागिने वापरू नयेत. चार, चुकूनही दुसऱ्याचे घड्याळ वापरू नका. पाच, कोणत्याही व्यक्तीचा पेन घेऊ नये. एक, दुसऱ्याची अंगठी धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनावर ग्रहांचा विपरीत परिणाम होतो. त्या व्यक्तीचे ग्रहमान खराब होते आणि त्याला आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागतो. प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होतात. अंगठी दुसऱ्याची तर कधीही पोटामध्ये घालू नये, अशुभ समजले जाते आणि तसे तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम होत नाही. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणींची वाढ होते. काय होतं की आपण खूप काम करतो, पण कधीकधी आपल्याला हवे तसे फळ मिळत नाही. आपल्याकडे कितीही गोष्टी असल्या तरी अनेकदा आपण दुसऱ्यांच्या गोष्टी वापरण्याचा मोह करत असतो आणि हा मोह आपल्याला आवरत नाही. एखाद्या विशिष्ट परिस्थितीत हे करणे ठीक आहे, परंतु इतरांच्या वस्तूंचा सतत वापर केल्याने जीवनात खूप त्रास सहन करावा लागतो. इतरांच्या वस्तू वापरल्याने त्यांची नकारात्मक ऊर्जाही सोबत येत असते. अनेक प्रकारे ती आपल्याला हानी पोहोचवते. काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागू शकते. काही ठराविक वस्तू तर अशा आहेत ज्या तुम्ही चुकूनही दुसऱ्यांना देणे किंवा दुसऱ्यांच्या घेणे पूर्णपणे टाळायला हव्यात. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आज आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन, पैसे. पैसे तर कधीही कोणाकडून उधार घेऊ नयेत. उधार घेतलेले पैसे अनेक समस्यांचे कारण ठरू शकते आणि जर पैसे उधार घेतले तर ते लवकरात लवकर परत करावेत. असे पैसे बुडवू नयेत, नाहीतर पैसे उधार घेतलेल्या व्यक्तीकडून भयंकर तीव्र असलेली नकारात्मक शक्ती तळतळाटाच्या स्वरूपात आपल्याकडे येते आणि आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तीन, दागिने हे शुभाचे लक्षण मानले जाते. कोणाचे दागिने घालायला घेऊ नयेत किंवा कोणाचेही दागिने वापरू नयेत, अन्यथा त्याच्या आरोग्यावर व आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. चार, घड्याळ हे सकारात्मक व नकारात्मक या गोष्टींनी घडलेले असते. असं म्हटलं जातं की एखाद्याचे घड्याळ वापरण्यास घेतले की त्या व्यक्तीचा वाईट वेळ सुरू होतो आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला वाईट वेळ आणायची नसेल तर चुकूनही दुसऱ्याचे घड्याळ वापरू नका. घड्याळामध्ये नकारात्मक आणि सकारात्मक अशा दोन्ही ऊर्जा समाविष्ट असतात. जर कोणाची चांगली वेळ चालू असेल तर सकारात्मक आणि जर कोणाची वाईट वेळ चालू असेल तर नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात.
हल्ली बराच वेळा अनेकदा कार्यक्रमात भेटवस्तू म्हणून घड्याळ देतात, पण हे चुकीचे आहे. कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून घड्याळ देऊ नका, कारण तुम्ही तुमची चांगली वेळ दुसऱ्याला दिली असे होते आणि तुमची चांगली वेळ तुम्हाला सांभाळता आली नाही असंही होतं. त्यामुळे पाच. रुमाल. मोठे लोक उगाचच म्हणत नाहीत की इतरांचा रुमाल वापरायला घेऊ नका. त्यामागे वैज्ञानिक कारण आहे. पहिलं कारण म्हणजे दुसऱ्याचा रुमाल घाणेरडा असेल तर त्याने बॅक्टेरिया पसरण्याचा धोका असतो आणि दुसरे कारण म्हणजे दुसऱ्याचा रुमाल वापरल्याने त्या व्यक्तीमध्ये आणि तुमच्यामध्ये वाद होण्याची शक्यता असते आणि तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी तर वाढूच लागतात आणि त्यामुळे आपलाही रुमाल कोणाला देऊ नका. सहा. वास्तुशास्त्रात मध्ये लिखाणातील कोणतेही कलम, वस्तू म्हणजे पेन घेणे किंवा देणे वास्तुशास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे. असं केल्याने करिअर, व्यवसाय आणि आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. पेन कोणत्याही व्यक्तीचा घेऊ नये आणि काही वेळेसाठी घेतला तर तो त्यांना परत देण्यास विसरू नये, कारण दुसऱ्यांचा पेन घेणे हे केवळ तुमच्यासाठी व्यावसायिक आयुष्यासाठी अशुभ मानले जात नाही, तर त्यामुळे आर्थिक अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतो. सात. कपडे. एकमेकांचे कपडे हल्ली सर्रास वापरले जातात, पण तसे करणे आपल्यासाठी योग्य नाही. त्यामुळे त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येते, ज्यामुळे अनेक प्रकारचे नुकसान होते. याशिवाय आरोग्याच्या दृष्टीनेही हे करणे चांगले नाही. इतरांचे कपडे परिधान केल्याने त्वचेला खाज येण्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे इतरांचे कपडे वापरणे आरोग्यासाठीही घातक असते. वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्यांचे कपडे कधीही घेऊन घालू नयेत. अशाने आपल्यामध्ये नकारात्मक गोष्टींचा वास सुरू होतो आणि आयुष्यात अडचणी येण्यास सुरुवात होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे कपडे इतरांना देऊ नका. जर तुमचे कपडे इतरांना द्यायचे असतील तर ते मिठाच्या पाण्यात भिजवून वाळवून नंतर द्या, कारण कपडे, केस आणि नखे यांच्यावर करणी बाधा करता येऊ शकतात किंवा करणी बाधा, काळी जादू यांचा प्रयोग शिकण्यासाठी सुद्धा दुसऱ्यांची कपडे, केस व नखे वापरली जातात. ते लोक स्वतःची अशी कोणतीच गोष्ट प्रयोग करण्यासाठी वापरत नाहीत. जेव्हा कधी आपण केस देऊन कोणती तरी वस्तू अथवा पैसे घेतो तेव्हा केस देताना त्यावर थोडी थुंकर मारून द्यावेत, त्यामुळे त्याचे विपरीत परिणाम आपल्याला सहन करावे लागणार नाहीत. पुन्हा प्रश्न असा पडतो की जुन्या कपड्यांचे काय करायचे? त्यावेळी असे कपडे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातून काढून वाळवून मग ते तुम्ही कोणालाही देऊ शकता. कपड्यांमध्ये कळत न कळत आपली ऊर्जा आणि आपला स्वतःचा वास साठलेला असतो. मिठाच्या पाण्यात बुडवल्याने त्यातील आपली साठलेली ऊर्जा पूर्णपणे निघून जाते, त्यामुळे आपल्याला कोणताही धोका नसतो. आठ. शूज आणि चप्पल यांचा संबंध शनीशी असल्याने असे मानले जाते. इतरांचे बूट आणि चप्पल घातल्याने त्यांचा शनिदोषाचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडू लागतो. दुसऱ्याची चप्पल वापरल्याने त्याची साडेसाती आपल्या पाठीमागे येऊ शकते आणि ती साडेसाती आपल्याला भोगावी लागू शकते. त्यामुळे दुसऱ्यांच्या चपला त्याचप्रमाणे तुटलेल्या चपलाही वापरू नयेत, त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. इतरांची पादत्राणे कधीही वापरू नका. तसेच शुक्र समृद्धीचा कारक आहे. दुसऱ्यांच्या चपला घातल्याने आपला शुक्र कमजोर होतो व आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो, कारण शुक्र आपल्याला लक्झरियस लाईफ प्रदान करत असतो, म्हणजे ऐशआरामाचे जीवन. नऊ. आपल्या घरातील किंवा आजूबाजूच्या मोठ्या व्यक्तींकडून आपण अनेकदा ऐकत आलेलो आहे की दुसऱ्यांच्या गोष्टी कधीही वापरू नयेत. मात्र अनेकदा दुसऱ्यांच्या गोष्टी वापरायची जणू सवयच लागलेली असते. बरेच जण आपले मित्र परिवाराकडून कपडे व इतर वस्तू वैयक्तिक गोष्टी घेऊन काही काळासाठी वापरतात, पण तुम्हाला माहीत आहे का, असे करणे तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा घेऊन येते. वास्तुशास्त्रानुसार आपण अशा गोष्टी करणे टाळल्या पाहिजेत. अशाने आपल्या वैयक्तिक गोष्टी दुसऱ्यांना देतो आणि स्वतःसाठी खास घेतो. अशा काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्हाला नक्कीच मोठी किंमत मोजावी लागू शकते. आमचा चॅनल कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारे लेख फक्त माहितीसाठी आहेत, त्याचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आमची माहिती आवडली असेल तर फक्त एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.